हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळे? तर इथे बघा आपण muramba बनवलेला आहे आवळ्याचा. सीझन चालू आहे आवळ्याचा, म्हणून आपण muramba, aavlyacha murabbaa कसा सोडणार. तर इथे बघा मी साखरेचा वापर बिलकुलही केलेला नाही. इथे गुळाचा muramba बनवलेला आहे. एकदम हेल्दी असा muramba झालेला आहे. जेवणासोबत म्हणजे काहीतरी आपल्याला टेस्ट करायला लागते, म्हणजे जेवणासोबत आपल्याला सोबत काहीतरी side dish असते नाही का तोंडी लावायला. तर असं लोणचं म्हणा, मिरच्या म्हणा, आवळे मुरब्बे म्हणा, असलं बऱ्याच गोष्टी आपल्या इंडियन याच्यामध्ये आहेत आणि <laughs> आणि ते आपल्याला खूप छान प्रकारे बनवता येतात. तर अशीच रेसिपी काल मी बनवलेली आज तुम्हाला दाखवते, कारण मुरल्यावर वर तुम्हाला ते दाखवावी लागली. तर चला मग बघू कसं झालं आणि कशा प्रकारे केलं. इथे बघा मी आवळे घेतलेले, हे काहीतरी अर्धा किलो आवळे आहेत. तर हे दोन दिवसाआधी घेतलेले होते, मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेले, त्याच्यामुळे थोडे त्याच्यावर डाग लागले. तर तुम्ही असं नका करू, ज्या दिवशी घेतले त्याच दिवशी ते करायला घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला मोठे मोठे आवळे फक्त निवडून आणायचे आहेत. मग असं एक पातेलं घेतलं आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर खूपच छान गोष्ट, <laughs> माझ्याकडे नव्हतं म्हणून मी थोडा जुगाड केला. तर असं पातेलं घ्या, त्याच्यामध्ये पाणी घ्या. मी अर्धं पातेलं पाणी घेतलं. नंतर घरातली चाळणी घेतली. चाळणी आपल्याला त्यावर ठेवायची आहे, स्पीड फुल करून घ्यायची आहे पाच एक मिनिट. नंतर सगळे आवळे धुवून घेतलेले आणि नंतर ते आपल्याला या चाळणीवर ठेवून द्यायचे आहेत. आता हे आवळे आपल्याला पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचे. पंधरा मिनिटासाठी. गॅस तेव्हा फुल नव्हता, नंतर गॅस मी कमी केलेला. पंधरा मिनिटं गॅस आपल्याला कमी याच्यावर ठेवायचा. नंतर बघा असे हे आवळे छान असे शिजून निघतात वाफेवरच. आता तुम्ही बघा आपल्याला आवळे कुठपर्यंत शिजवायचे, तर बघा त्याला चिरा पडलेल्या आहेत. आता तुम्हाला इथं पण सांगते, इथं काय केलं मी पाच सात मिनिट जास्त एक्स्ट्रा केले. तर तसंही करू नका, कारण पुढे सांगते काय झालं. तर आपल्याला फक्त नाजूक चीर पडली ना तरी झालं. आता हे बघा याला एक चीर पडलेली आहे. पंधरा मिनटं म्हणजे पंधरा मिनटं शिजवा, त्याला वीस पंचवीस मिनिट होऊ नका देऊ वाफेवर, कारण पुढे जेव्हा आपण शिजवतो ना, आपल्याला पुढे पण आवळे शिजवायचे, तर मग अख्खाचा अख्खा आवळा राहत नाही तो ना, अशा त्याच्या त्याच्या अशा वेगवेगळ्या पाकळ्या होतात. तर आपल्याला त्या पाकळ्या नको ना, आपल्याला अख्खा आवळा पाहिजे. तर बघा इथे आवळे शिजून झाले, थोडेसे गार झाले की आपल्याला फोकच्या सहाय्याने त्याला असे छिद्र करून घ्यायचे, जेणेकरून जो आपण पाकामध्ये आपण शिजवणार ना, तर आतमध्येपर्यंत छान असा पाक जाईल. तर बघा अशा प्रकारे मी सगळे आवळे जे घेतले आणि त्याला असे छिद्र पाडून घेतलेले. त्याच पातेल्यात मी काय केलं, भांडे नको ना पाडायला, आई रागवते, म्हणून त्याच पातेल्यात काय केलं, आवळे घेतलेले जे आपण छिद्र केलेले आणि जेवढे आवळे तेवढा गूळ. अशा प्रकारे. आता तुम्हाला साखरचाही बनवायचा असला तर साखरचा काय होतं, थोडा काळा नाही होत, पण साखर नको वापरायला म्हणून गुळच वापरा. तर जेवढे आवळे तेवढा गूळ आपण वापरायचा. तर पहिले पहिले जे मिनिट होते ते मी हाय फ्लेमवर घेतलेले आणि नंतरचे जे आहे ते मग मी स्लो फ्लेम फ्लेमवर ठेवलेले. तर बघा अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहिले म्हणजे जेव्हा आवळे आणि गूळ टाकला ना, जेव्हा तो मेल्ट नव्हता झाला तो पहिला वेळ. तर अशा प्रकारे आपल्याला हे वीस ते पंचवीस मिनिट आपल्याला हे ठेवायचं आहे शिजवत. आणि आता हे शिजवताना आपल्याला सारखं सारखं हे हलवत राहायचं आहे, जेणेकरून गूळ खाली चिटकला न चिटकायला नको. म्हणजे सारखं सारखं म्हणजे दर पाच मिनिटाला तुम्ही हे हलवा आणि कमी म्हणजे हळूहळू हलवा. आता इथे काय टाकलेलं आहे, साधं साधं मीठ नाही आहे, काळं मीठ मी इथे टाकलेलं आहे. आणखी इथे काळ्या मिऱ्याची पावडर घरीच करून मी म्हणजे एक चमचा पावडर होईल असे मिरे घेतलेले आणि छान कुटून त्याच्यामध्ये टाकलेलं. आता इथे आणखी विलायची असते तर विलायची पूड पण आपण टाकू शकतो, पण विलायची पूड नको टाकायला. आपण काय करायचं, अख्ख्या चार पाच विलायच्या घ्यायच्या, त्या छान कुटायच्या घरीच आणि ते तसंच तसं टाकून द्यायचं. काय ते जे वरची साल आहे ती तर आपण इझिली काढू शकतो, तर त्याचा पण फ्लेवर येतो, तर ती पण टाका. आणि हे मिश्रण आपल्याला छान वीस ते पंचवीस मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे कमी गॅसवर, सारखं सारखं हलवत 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 हलवत. तर आता बघा इथे आपल्याला ऑलमोस्ट आपल्याला झालेलाच आहे, ऑलमोस्ट म्हणजे सगळा झालेलाच आहे. पण इथे आता हा गरम गरम आहे तर तुम्हाला खाऊनसुद्धा मी दाखवू शकत नाही किंवा हा छान मुरलेला पण नाही अजून. तर इथे रात हे सहसा काय करायचं, रात्रीच करून ठेवायचा, म्हणजे आपल्याला दुसऱ्या दिवशी हा खाता येतो. तर बघा हे अशा प्रकारे हा muramba झालेला आहे. आवडला असेल तर नक्की सांगा. Thank you so much.